माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि मी विशाखा शिरोडकर.
तर आता
लक्ष्मी
First of all, आपको अपना नाम बताना. Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय शिवाजी, जय शिवाजी.
तर तिकडे बघू शकता, तिकडे मोठा दरवाजा आहे.
पार्वती पते हर हर.
तिथे दिले तिकडे पाठी. तर पुढे जाऊया आता.
मी प्रथम तुमच्या ग्रुपचं स्वागत करतो. राजा छत्रपती शिवराय यांना त्रिवार मानाचं वंदन करून रायगड दर्शनाला सुरुवात करतो.
धन्यवाद.
तुम्ही याच्या अगोदर रायगड पाहिला असेल किंवा नसेल.
आधीच्या काळात इथे सगळे मंत्री बसून मीटिंग करायचे. आता आम्ही चाललो आहे टकमक पॉईंट. चला.
तर चला, आता टकमक पॉईंटला जाऊया. चलो. चलो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
तर नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mhadgut. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि मी विशाखा शिरोडकर.
तर आता आम्ही जात आहोत फिरायला. तर तुम्हाला कळलंच असेल तुम्ही थंबनेल वगैरे बघून. तर आता आपण अं, आलो आहोत आता नॅशनल पार्कच्या इथे. तर पुढे बघू, बसमध्ये बसू आणि दाखवू तुम्हाला. चला. तर आता आम्ही आता बसमध्ये बसलो आहोत. तर आता आम्ही सगळे आता बसमध्ये बसलो आहोत. आता आम्ही जण अकरा बारा जण आहोत. तर आता आम्ही
मोरया.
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 मोरया. बस. ते अर्धे जण आहेत, पुढे आहेत अर्धे. आहेत सर इकडे, नंतर बघू भेटू. तर बस चालू झाली आहे. प्यार प्यार इधर आके प्यार दे.
जवळ इधर इंग्लिश आहे.
अरे, तोंडाने बोलायचं नसतं. प्यार दे.
हा चला, प्यार करना.
जवळ ये.
दे दे प्यार दे.
क्लोज प्यार.
अरे बरोबर.
हा, ए, इथे इथे इथे.
हा गॅस करतोय. कंचना. कंचना गर्ल लक्ष्मी हिरोईन. अरे किती वाढ लक्ष्मी दोन अक्षर आहे.
अरे हीरोइन का नाम अरे स्त्री हो गया तेरा कितने बार झाला हे सिंपल. काय मला एक माहिती आहे, मला एक माहिती आहे, मी सांगतो.
नजरेची
शाळा ही रोज रोज भरवायची आहे. लैला आणि मजनूची साठ वाढी लव्ह स्टोरी आपल्याला बदलायची हाय हाय हाय. ही सुरेखा आपल्याला
पटलेली हाय.
पोरं आहेत घरात.
खिडकी.
अवकाळ सोसन.
आणि आता आज आम्ही वॉशरूम करून आलो आता. आता सॉरी, ब्रेक ब्रेक टाइम होता, ब्रेक टाइम होता.
आमचा ब्रेक टाइम झालेला आहे.
तर आता सगळे आता आपण बसलो आहोत, दमलो आम्ही, नाचलो वगैरे, तर दमले सगळे आता.
दमलो आहोत खूप.
तर आता झोपू आणि मग डायरेक्ट सकाळी भेटतो. तर सकाळ सगळे एवढे जण आहेत आता. फॉर्म भरला काहीतरी, तर सकाळी चलो बाय. सगळे नाश्ता करायला आलो आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत इथून ट्रेकसाठी. तर आता आम्ही पोचलो आहोत रायगडमध्ये, Raigad Fort. तर आमच्यासोबत एवढे जण आहेत, पुढे आहेत, अर्धी टीम आहे ती, अर्धे जण आम्ही इथे आहोत. तर आपण पुढे जाऊया, बघू पुढे.
Let's see, follow me.
तर हा व्ह्यू बघा पाठचा आणि हे डोंगर आहे. आता आम्हाला पण माहीत नाही कुठचा किल्ले कुठे आहे, तर जाऊया.
प्रथम
फर्स्ट ऑफ ऑल है ना, आपको अपना नाम बताना है, आप कहाँ से हो बताना है, आपने कितने ट्रैक किए हैं और आप क्या करते हो. हर एक यहाँ से स्टार्ट करो तब तक हर एक को हर एक का याद नाम होना चाहिए. ऐसा नहीं मुझे इसका नाम पता नहीं, मुझे उसका नाम पता नहीं, ठीक है.
तर आता आम्ही एवढे सारे जण आहोत. तर आता हे लोकांनी इंट्रोडक्शन इंट्रोडक्शन दिलं, तर आपण पुढे जाऊया.
होय, आईचं माझं नाही झालं.
तर हा व्ह्यू बघा,
बापरे, एवढा मनावर घेतेस काय? नाही, तिला सवय आहे.
हा व्ह्यू बघा तुम्ही एकदा.
अरे ना, फोटोचा व्ह्यूचा फोटो काढा. पण मोस्टली माहितीये का, जे लोक ग्रुपमध्ये असतात ना ते लोकच हरवतात, ते लोक कधीच नाही हरवत. हा, इथे तिथे अशा.
तर मित्रांनो, आज संडे आहे, तर आज गर्दी आहे खूप. पुढे भरपूर जण आहेत, वेगवेगळ्या ग्रुपवरून सगळे आले आहेत. तर आपण कुठल्या टूरवरून आलो?
आम्ही आलो आहोत, हा बघून सांग.
थांबा, विसरलो. काय काय स्नॅव टुरिझम तर टूर आहे. तर तुम्हाला पण तिथे तुम्हाला पण जायचं असेल तर त्यांना
स्नॅव टुरिझम खूप छान सर्व्हिस आहे. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर दिला.
ओके. तर आपण आता जाऊया. तर आम्हाला आता बॅच भेटले आहेत त्याच्यावर बघूया तुम्ही. तर आता आम्ही इथे आलो आहोत रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी. तर आता बॅच घालू आपण. तर आता बॅच घालताय. तर चलो,
Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
आता आपण ट्रॅक चालू केला इथून.
यार
तर इथून आता चढलो आम्ही वरती. तर इथून हे पायऱ्या आहेत.
खालती बघू, मोबाईल बाजूला ठेव.
तर आपण इथून बघू शकता व्ह्यू तुम्ही. तर चला वर जाऊया. इथून थोडा भारी व्ह्यू दिसतोय. बोल, तुला काय बोलायचं इथे?
खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, हॅपी हॅपी वाटतंय.
तर माझा सेकंड ट्रेक आहे. फर्स्ट तुम्ही बघितला असेल तांदूळवाडी, हा सेकंड रायगड.
मी ऍक्च्युली बुटं घालून पाहतो.
हा
ब्रो, ही स्टार्टिंग आहे, तू वरती काय बघशील?
व्ह्यू इथूनच बघा कितीच भारी आहे.
चला पुढे चढू, भरपूर vlog घ्यायचा आहे. चला तर ते बघा तिकडे माणसं आहेत, तिकडे तर जायचं आहे. असं आम्ही इथेच आहोत. आपले ट्रॅक चालू केला. व्ह्यू तिकडे जायचं आहे, रूट माहीत नाही प्रॉपर. चलो डॉंकी दिसलं, तो एक डॉंकी आणि दुसरा एक डॉंकी. आम्ही अर्धाच चाललोय, पुढे जाऊया. मित्रांनो आता आम्ही अर्धा गड चढलाय झेंडा. तिकडून आता आम्ही आलो हैदराबाद. अजून अजून चढलोच नाही, अर्धा बाकी भरपूर. इथे छोटा धबधबा भेटलाय. पावसाळ्यात तर मोठा होत असेल. खूप जण आज संडे आहे तर गर्दी आहे खूप. बाकीचे खूप पाठी आहेत, आम्ही दोघंच पुढे गेलो. फोटो बघते ही. आपण आता जाऊया वरती. पुढे एक जण पुढे आहे आणि आठ जण पाठी आहे. चलो. तर तिकडे बघू शकता, तिकडे वाटतं दरवाजा आहे. तर आपण आता अजून खाली आहोत, तर आपण चढू वरती. अजून खूप वरती अजून. तर चलो आम्ही Raigad Fortच्या इथे आलो. वा, Raigad Fortच्या इथे आलो. हा दरवाजा आहे. फायनली आम्ही दरवाजा इथे पोहोचलो. पुढे दरवाजा आहे, पाणी येत आहे. व्ह्यू
ऑलरेडी पहुंचते हुए
पोहोचलो आम्ही वरती. डोरच्या इथे बसायला लागलं इथे. तिकडे जाऊन फोटो काढूया, फोटो काढूया. दाखवतो तुम्हाला. हा दरवाजा आहे बघा, हा दरवाजा आहे. इथून जायचं आहे आपल्याला. तर आपण फोटो व्हिडिओ काढू आणि भेटूया थोडा.
पार्वती पते हर हर.
तर मित्रांनो आता आपण दरवाजाच्या इथून आलो आता त्या दरवाजातून. तर आता इथे आलो, तर तिकीट तिकडे काढतोय आपण.
तिकीट दिली आहे तिकडे पाठी. आता पुढे जाऊया, पुढचा आता ट्रॅव्हल चालू करूया. तो पण कुठे गेला? कुठला रूट आहे माहीत नाही.
कोण कोण वरती कोण चढलंय?
कुठे प्रथम प्रथम काय पाठी आहे?
ए, इथनं पण जायचं.
तर आता आपण ते कोकम सरबत घेतोय दुकानातून.
अरे काय घ्यायचं ते बोल.
तर आमचं कोकम सरबत आलं. घे कोकम सरबत. तर माझं अजून आलं नाही.
कोकम दादा.
ओके. कसं आहे? येऊन भेटू चला. मित्रांनो, आपले तोफ भेटले आहेत दोन हे. तर
हे तोफ आहेत, महाराज आणि सैनिक सगळे मिळून शत्रूंवरती ह्याच्याने हमला करायचा.
तर हे इथे आपले दोन भेटले.
बघू शकता.
मित्रांनो, आपण अजून भरपूर चढायचं आहे. तर आपण बघा, आपण व्ह्यू दिसत तुम्हाला असं. सगळे दमले, सगळ्यांचं दमतायत, अर्धे पुढे आहेत.
नाही ना, असं थांबलो बोलत नाही.
चला.
गाडी तुमच्या बॅगा ठेवल्या असते तर हातात बसणार.
तर मित्रांनो, आता आपण देवीच्या इथे पोहोचलोय. मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. त्यात आतमध्ये जाऊया आपण, पाया वगैरे पडू आणि भेटू. मंदिराच्या इथून आलो, इथे बाजूला तलाव आहे.
आज की जय भवानी, हर हर शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड पुण्यभूमीत मी प्रथम तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय जय शिवाजी महादेव. धन्यवाद.
राजे छत्रपती शिवराय यांना त्रिवार मानाचं वंदन करून रायगड दर्शनाला सुरुवात करतो. तुम्ही याच्या अगोदर रायगड पाहिला असेल किंवा नसेल, पण रायगड किल्ला आपण प्रत्यक्ष पाहायचा आहे. रायगडाचं मूळ नाव म्हटलं तर रायरीचा डोंगर आणि रायरी जावली प्रांतामध्ये. आता जावली प्रांत हे प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते कोकणदेवाच्या उत्तरेपर्यंत आहे. इतकं घनदाट जंगल आहे की इतिहासकारांनी म्हण म्हटले, अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडेल, पण जावली प्रांतामध्ये सोडलेली मोकाट हत्ती सापडेल.
चला चला बसायचं. तेच तर, जाशील त्यांच्या बाईकमध्ये.
कसं आहे खाली?
आता बघते.
इंग्लिश.
डायरेक्ट गडाच्या बाहेर.
हे मंत्रालय आहे अशी ही बोलते.
आधीच्या काळात इथे सगळे मंत्री बसून मीटिंग करायचे. आधीच्या जमान्यात म्हणजे श- खाली त्यांना जाता येत नव्हतं, कारण अं, खूप सारे सैनिक आणि काय बोलतात वॉर चालू असायचे. सो जे इकडचे राहणारे सैनिक होते ना, त्यांना स- धान्यासाठी इथे साठा करायचे.
नुकताच मारला गेला तो प्रतापराव गुजर वेड्याचा मराठे वीर दौडले सात हिंदवी स्वराज.
मित्रांनो, तर आपण ते सगळं ऐकलं, तर आता आपण पोहोचलो आहोत Chhatrapati Shivaji Maharaj समाधीच्या इथे. तर तुम्ही बघू शकता, Chhatrapati Shivaji Maharaj की जय. तर बघा तुम्ही, आम्ही इथे आलो, पोचलो सगळे. बघा, आपण फोटो व्हिडिओ काढू आणि नंतर भेटू. चलो, Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
पुरंदर क्षत्रिय कुलवतां सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज राजा श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
अशा प्रकारे राजांचा शिवराज्याभिषेक रायगडाच्या माथ्यावर झाला. आता पुढे आपण नगरखाना पाहू. शुभम.
ते महाराज बसले, आता आपण बाहेर जाऊया इथून. बाहेर जातो आता परत. तर हा दरवाजा बघूया.
अरे पाय पडत नाही अरे.
दरवाजा. तर आपण बघू. तर मित्रांनो, आपण आता पूर्ण फिरलो, आता बाजारपेठ फिरतोय. तर आमची गाईड सांगेल काहीतरी.
आता आम्ही चाललो आहे टकमक पॉईंट. चला.
तर आपण चला आता टकमक पॉईंटला जाऊया. चलो, तर आपण आता टकमक पॉईंटच्या इथे पोचलो आहोत. मग बघू शकता तुम्ही,
जमिनीला टेकवायचं.
तर इथे झेंडा फडकवत आहे. तर आपण पुढे पुढे जाऊया. चल, पुढे जाऊया आणि तिथून बघू. मित्रांनो, आपण टकमक पॉईंट तिथून आलो, तिकडे पुढे जास्त गेलो नाही. चढलो काय होता बरोबर, खाली चढायचं वर होतं. मग इथून चढू आपण आणि
आता मंदिरात चाललो.
मंदिरात चाललो आम्ही महादेवाच्या मंदिरात जातो.
लास्ट महादेवाच्या, त्याच्यानंतर लास्ट समाधी, then आम्ही गड उतरायला स्टार्ट करू.
स्टार्ट करू. बघत राहा ब्लॉग हा. चलो, मित्रांनो, तर आता बघा महादेवाचं मंदिर आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. खूप लांब आहे इथून, ते जवळ वाटतंय पण ते लांब आहे. हे बघा, असा रूट आहे तो तिकडे जायला.
तुम्ही नक्की या रायगड फोर्टला, खूप छान एक्सपिरियन्स तर.
चालेल, तर आपण आता तिथे जाऊन भेटू.
अमेझिंग.
मित्रांनो, तर आपण आता इथं आलोय मंदिराच्या इथे. आलो मंदिराच्या आतमध्ये. लाईन बघू शकता केवढी आहे मंदिराच्या इथे. ती तिकडे बसली आहे. लाईनमध्ये जाऊ आतमध्ये आणि भेटूया. मित्रांनो, तर आपण आता इथून निघालो आहोत. आपला ट्रॅक झाला आहे कंप्लीट. तर सगळं तुम्ही बघितलं. तर आता आपण खाली निघतो आहोत. सगळे आता पाठी पुढे आहे सगळीकडे. तर आपण निघू, खाली जाऊन भेटू. आता इथून आता ब्लॉग येणार नाही, कंटिन्यू करणार नाही, खाली जाऊन भेटू. तर चलो भेटूया पुढे. आणि तर आपण फायनली खाली आलो आहोत. बघा, इथून स्टार्ट केलं होतं, तर आता इथूनच आता एंड करतोय. बघा, पोचलो आम्ही, फायनली पोचलो आपण खाली. तर आता पुढे भेटू काय होतं आता पुढे. तर चलो चलो.
हॅलो, तर आम्ही आता गड उतरलेलो आहोत, बघू शकता. आणि आता आम्ही जेवायला जेवायच्या स्पॉट्सवरती आलो आहोत. रूममध्ये जेवतायत सगळे.
झोप आले मला, म्हणून ब्लॉग नाही घेतला, तर मी घेते काय.
ये गाने वाले बजाओ यार, क्या
तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत इथून. तर आपला ट्रेक सगळं झालेला आहे. तर आता आपण निघालो आहोत इथून. तर बघा आपली बस बजाते रुको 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 चला चलो थोडा अभी एन्जॉय करते.
अभी बजाओ ना. डीजे डीजे बहुत अच्छा बजाता है.
तर आपली बस थांबलेली आहे नाश्त्यासाठी. वाजले आहेत आठ. आपण तिथे चाय पिली, तर तेव्हा घेतला नाही ब्लॉग. तर आपण ते बघू ते काय घेत आहेत ते लोक आहेत तिकडे. तर मित्रांनो, आता आपण निघालो इथून. तर ती इन्फॉर्मेशन देते. तर आता आपण जाऊया. हा ब्लॉग आता एंड करूया. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, नाही आवडला असेल, कसं झाला मला पण माहीत नाही. तर घरी जाऊन आता बघू, एडिट करू. तर एंड करू. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.